जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो.
आज आहे चौदा ऑक्टोबर, जागतिक मानक दिन. बाबा, आज आमच्या शाळेत मॅडम म्हणाल्या की आज जागतिक मानक दिन आहे. याचा अर्थ काय बाबा?
छान प्रश्न विचारलास वेदांत. दरवर्षी चौदा ऑक्टोबरला जागतिक मानक दिन साजरा केला जातो. या दिवशी सर्व तज्ज्ञांचा सन्मान केला जातो जे आंतरराष्ट्रीय मानक तयार करतात.
मानक म्हणजे काय बाबा? शाळेतील नियमासारखे काहीतरी आहे का?
अगदी बरोबर. मानक म्हणजे अशा नियमांचा संच जे सगळीकडे सारख्याच प्रकारे पाळले जातात. उदाहरणार्थ, दोन वेगवेगळ्या कंपनीचे चार्जर बनवले तरी ते मोबाईलला नीट बसले पाहिजेत ना? ते मानकामुळं शक्य होतं.
हो, म्हणून मा माझा चार्जर तुमच्या फोनला फोनलाही लागतो का?
हो रे, कारण सगळेच एकाच मानकानुसार वस्तू बनवतात.
पण हे मानक कोण बनवतं बाबा?
काही मोठ्या संस्था आहेत, जसं की I S O आंतरराष्ट्रीय मानकीकरण संघटना, I E C आणि I T U या सगळ्या गोष्टींसाठी नियम बनवतात. खेळांपासून ते तंत्रज्ञान आणि अन्न सुरक्षेपर्यंतच.
वा! म्हणजे त्या लोकांमुळे सगळं नीट आणि सुरक्षित चालतं.
अगदी बरोबर. मानक आपल्या जीवनाला सोपं, सुरक्षित आणि विश्वासार्ह बनवतात. म्हणून आपण जागतिक मानक दिन साजरा करतो, त्या लोकांचे आभार मानण्यासाठी.
मग आपण असं म्हणू शकतो ना, मानक जग जगाला उत्तम बनवतात!
वा वेदांत, खूप सुंदर वाक्य आहे. उद्या शाळेतही नक्की सांग.
सांगतो बाबा. धन्यवाद इतकं छान समजवण्याबद्दल.
नेहमीच माझ्या मुला. रोज काहीतरी नवीन शिकलं की आपला दिवस कसा छान जातो.
हो बाबा.